हॅलो, तर आज आहे डे 3. आम्ही आता चालायला सुरुवात केलेली आहे. पालखी पुढे आहे. सो एंडपर्यंत व्हिडिओ बघा. मी नाश्ता करायला थांबल्यात स्टॉपवर, कुठल्या तरी माहिती नाही. पालखीवाले पुढे आहेत. नाश्ता कसा आहे मित्रांनो? सुजल, नाश्ता कसा आहे? पाण्याचा ग्लास दाखव जरा उचलून. पाण्याचा ग्लास दिलाय त्यांनी पाणी प्यायला. कोणत्या अँगलचा ग्लास आहे माहिती नाही. आम्ही एवढे स्लो चालतो की जिकडे नाश्त्याचा स्टॉप होता तिकडून पालखी निघून गेली ना, आम्ही आता नाश्ता करायला आलेत. बकरी, ए बकरी. हा Starbucks, मला स्टारबक्सला जायचं आहे. आम्हाला पालखी अजून पण नाही भेटली. आम्ही चालले स्टारबक्सला कॉफी प्यायला.
पुश करतो, पुश करतो.
हा.
मंडळी, आपल्या आचोळ्याच्या पोर आहे बघ.
उदो, उदो. किती पब्लिक आहे बघा. चाय नाही भेटली. काय बोल बोल, झलक दाखव तुझी झलक.
बकरीचं लगीन आहे पुढच्या महिन्यात, लग्नाला या. एक एक बकरा आणि एक बकरी.
नाही, मला इकडे मी तरी पियेन. मला Starbucks. हा असू दे, तुम्ही जावा, मी एकटीच आहे. ए सोडा. ए माऊली चावदो दो बोलाव दो माझे आई माऊली चावदो. सुजल आम्हाला कॉफी आणायला गेला. ए लवकर आण. घे घे करायला घेतलं स्ट्रॉ.
बकरी घरनारल्यान. अरे बस यार, इकडे कॉफीसाठी तरपडले. Thanks Sujal.
Guys.
ए पागल, एवढी नाही टाक.
What is this?
बकरी कमी. मग नाही, मला सवय आहे बाई ब्लॅक कॉफी प्यायची. अरे काय चाललं शी? त्यांचं बघा काय घरी आले.
बाबा.
आता हे पिणार तुम्ही?
उसाचा रस झाला.
अरे देव पडलं शे.
पैसे दिले ना 250, 250 दिले ना 250.
ए 263.
200.
Very tasty, very tasty.
शी, पिलं तू?
Very tasty.
पिलं तू?
हा मग आईस कॉफी घेतली, आता आईस पाणी.
शी.
Very tasty bro.
Ice coffee.
Disgusting guys.
Nira Nira Nira.
येऊन सर्व आराम करायला लागले.
एकवीरा माते की ये आये आयलो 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 आये आयलो आयलो आये आयलो.
जय.
या निहार भाईनी, ओ निहार भाई, ओ निहार भाई, या निहार दादानी विकासाला आणलाय गती.
आई तुझी पालखीला, तुझी पाटील यो आईलाय, आई तुझी पालखीला.
सोन्याचे नागर माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार, सोनियाचा हार गो.
सोन्याचे नागर माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार.
आई गावदेवी माते, बाबू माझे नवसाला.
आई गावदेवी माते, बाबा माझे नवसाला. आई गावदेवी माते, बाबा माझे नवसाला.
लाड मला लागले गो, लागले गो, आई तुझ्या भेटीची. लाड मला लागले गो, लागले गो, आई तुझ्या भेटीची. कारल्याची कारल्याची, आई माझी किरा कारल्याची. कारल्याची कारल्याची, आई माझी किरा कारल्याची.
आजचे सर्व पदयात्री.
चिंबोऱ्या इकू नका चोऱ्याने पैसा गोला केला, चिंबोऱ्या इकू नका चोऱ्याने पैसा गोला केला, चिंबोऱ्या इकू नका चोऱ्याने पैसा गोला केला, चिंबोऱ्या इकू नका चोऱ्याने पैसा गोला केला.
माझ्या बाया भुकल्या गो, माझ्या बाया भुकल्या, माझ्या बाया भुकल्या गो, स्वयंपाक करतो डासा भात, बिर्याची चटणी वाट, स्वयंपाक करतो डासा भात, बिर्याची चटणी वाट, देवाला बघतान वाट ग बाया, देवाला बघतान वाट. साजनी माझ्या बाया भुकल्या गो, साजनी माझ्या बाया भुकल्या गो.
माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार, सोनियाचा हार.
भिवंडी आमच्या आमच्या बबलू दादाच्या वेड्याची भिवंडी आमच्या.
आता आम्ही स्टॉपवर पोचलेलो आहेत. हे आमचं मुक्कामचं स्टॉप.